नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. संत सुफी हजरत बाबा ताजुद्दीन यांच्या जन्मदिना निमित्ताने इंदोरा 10 नंबर पूल येथील लता देशमुख यांच्या निवासस्थान इंदोरा आनंद रोड येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेले संत बाबा ताजुद्दीन अवलिया यांचा जन्मदिन 20 व 21 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून, सोमवार 20 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता ध्वजारोहण करण्यात येईल. रात्री 8 वाजता हाजी खलील शैदा यांचा "शमा - ए - महफिल" कव्वालीचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार 21 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता इंदोरा आनंद रोड येथून भव्य शाही संदल काढण्यात येईल. संदल इंदोरा चौक, कमाल चौक, गोळीबार चौक, अग्रसेन चौक, महाल चौक या प्रमुख मार्गाने निघून मोठा ताजबाग येथे पोहोचेल. येथील बाबा ताजुद्दीन यांच्या मजारवर लताबाई देशमुख यांच्या हस्ते चादर चढविण्यात येईल. सायंकाळी 7 वाजता इंदोरा आनंद रोड येथे केक कापून बाबांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा करून भव्य महाप्रसादाचे वितरण करण्यात येईल. या कार्यक्रमाला इंदोरा वॉर्ड काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दिनेश घरडे, समाजसेवक मिलिंद गोंडाणे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त भाविकांनी उपस्थित राहावे, असे आवाहन लताबाई देशमुख यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे.